वासरल गवत घेते थोडस mm. आज काहीच नाही दिवसभर पाऊस मग वासरल खायला नाही टाकलं नाही सवय लावून ठेवल्या ना मी का करेल बघुळे हा

आता गुतेले काढून घेऊ ना असं तुमचं नाही जाऊ द्याच्याकडून आलो जेवण टाकू झालं त्याचं काम कुठे आलं तेव्हा पैसे पडोसा काय भरोसा नाही हा ना मग सहा महिन्यात पैसे पर्यंत गावात गुवात घेऊन मग करून तिथून आलो बाकीचं काम करून तुम्हाला एवढा टाईम होणार याला आता तो कधी येतो काय येतो परत लागेल पटकन या लगेच येतो ना दोन तीन घंटे मी मोकळ कामाला नाही का तुम्ही पैसेच काम आहे ना तो काय मी पैसे आणतो सकाळी जातो संध्याकाळी येतो बस काय दुसरं काम आहे तू करून काय काय म्हणजे

वेल होत ना तर मरे दे काम दाने नाही आता शहराला फोन लावते बोलणंच येतं यांचे रोजच की काम करणं की काम का दिसतं का आम्हाला खेळणार आहे काम काम वेल काय फोन नाही आज माळ्यामध्ये ये मन हॅलो नाही हे तर कधीच फोन नाही उचल टाइमवर हॅलो काय कुठे गावात हा का मा पण गेलो आता गावात दिसले तुम्हाला नाही का हा मग ती इकडून गेले असा तुम्ही इकडून असं बरे या ना मग म्हणत आम्ही एकटीचे काय नाही आता आवरलं काम आताच गौर पाणी घेतलं बसलंय मग तुमचं ध्यान आलं म्हटलं याला फोन करा आणि बोलून घ्या बेटायला दिवस आतले दिवस झाले ना तुम्हाला आता काय ध्यान नाही येत ना पण मला येतो ना चालेल मग घेता का

अरे बाप तू दर ना मी हं कुठे दर मी इकडून अरे पण तो फोन केल्या काय लगेच आलो ना सगळे काम गेले चुलीत हं माहिती मान दरवे सास म्हणते म्हणते सगळे काम सोडून आलास तुम्ही एवढे रिकामी हं म्हणजे अरे मला दुसरा कोणाचा किती जावज मित्राचा फोन आला तरी मी जात नाही तो फोन आला तर लगेच मी आलोय हां मग अरे बसून अरे बसून मी आता सुटालो मी तरी म्हणलो कधी पासून आता सेंट मेंट मारून पण ते जायला नक्की पाहुणा का शिरपतराव माहिती त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आमच्या पैशाला फोन करून बोलून मी पण ते लय मत काही ते बाबूरावला ठेवा सांगून जाईल मग नाही बाबूराव नाही नगरला जायला ना मग आता काय टेन्शन नाही त्याचा तो खास माणूस आहे ना नावऱ्याचा ते बाबुराव सांगून जात आहे आपले लक्ष आता इड नाही कारण एवढं लांबून घेऊ शकत नाही ना मग मग काय आजचा काय प्लॅन आहे ऊसात जायचं का गिन्नीत जायचं का मग जायचं काय बोलू राहिल तुम्ही ऐकल ना कोणाला गाबरायचं इडं काय कान आहे का कोणाला भीतीला भीतीच नाही भीतीच नाही कस काय हा नंतर जायचं जाऊ आता कारण त्या दिवशी त्या ग उसात गेलो ना लय पान तू लय वाचका यायला लागला मा, मा, तिथं मावाले मा आज तर अंगाच्या अगोद झालं ना आज आहे ना मकातच जाऊ गिन्नीत सुद्धा नको गिन्नीत गेलो ना नुसता वाचका यायचा मला खास हा चालेल का मग हा आता मकातच जाऊ पाय बा का इकडे तिकडं कोणी येईल येणार नाही ना पण असं भरोसा मला माहिती हा पाय मग काय

नवरेसच मला कधी कधी काय नाही मला काय म्हणणार नाही तो तो पाहुणा डेंजर आहे तुला मारहाण करी बर नाही लोक पिना करत ना उलट बालटा भरून देत बाबे देत काय आपल्या दोघांच मला नाही कुठं करमत म्हणून बरं आहे का नाही मला करमत नाही रे इथं म्हणे वासरा लावून आणि चारा पाणी करते हे करते आलं कुठं दिस नाही दे। इथं घरी गेलो तर घरी नाही दरवाजा लावे गेली कुठं जाऊन पाहावं लागलं लागली कुठं गेली काय गेली भूक लागली मला ते पत्र पत्रे

तू तर म्हणे कोण नाही काही नाही मग आणि त्याच्या वावरतून आलं पळत आपलं नाही तुम्हाला खेळतच नाही तुम्हाला मी कशी दिसते का नाही तुम्हाला माहिती ना आपल्याला तुम्हाला तुम तुम ना डोकं नाही थोडस त्याच्या वावरतून आला तू काय बोल ती तुलाच कळून राहिली माझी का मग माहीत माही कुठं तुम्हाला पाणी नाही काही नाही तर ते चार साठ घेऊन लपडी गरीत नाही माणूस समज झाला तो काय